करंजी येथे भरदिवसा घरफोडी, सोन्या चांदीच्या दागिन्यांसह नगदी रोख लंपास. अज्ञात चोरट्यांनी घरफोडीत नगदी रोखसह सोन्या चांदीच्या दागिन्यावर डल्ला मारून मुद्देमाल लंपास केला. ही चोरीची घटना आज दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी पांढरकवडा तालुक्यातील करंजी रोड येथे घडली. करंजी येथील संदीप घोटेकर यांच्या घराचे कुलूप फोडून घरातील लोखंडी अलमारीत असलेल्या ड्रॉपमधून साठ हजार रुपये नगदी व सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. तसेच घरालगत असलेल्या सुभाष पांडुरंग वाशेकर यांच्या घरातील महिला आंघोळीला गेली असता लोखंडी कपाटातून वीस हजार रुपये नगदी व सोन्याचे दागिने चोरट्यांनी चोरून नेले. करंजी येथे भरदिवसा झालेल्या घरफोडीमुळे गावात दहशत निर्माण झाली आहे. सदर घटनेची माहिती पांढरकवडा पोलिसांना देण्यात आली असून पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू केला आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.